नमस्कार मंडळी, संक्रांतीच्या आधी येणारा खास दिवस म्हणजे भोगी. भोगी म्हणजे नवीन पीक, नवीन भाजी आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. म्हणूनच या दिवशी घराघरात भोगीची मिक्स भाजी ब केली जाते. चला तर मग ही भाजी कशी बनवायची ते बघूया. इथं मी तीन वांगी घेतलेली आहे, वालाच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहे, तुरीची दाणे, शेंगदाणे, अर्धा पेरू घेतलेला आहे, गाजर, वटाणे आणि एक बटाटे इथं चिरून घेतलेले आहे. तसेच मसाल्यासाठी इथं मी शेंगदाणे, खोबऱ्याची किस आणि तीळ घेतली आहे. तीळ, खोबरे, शेंगदाणे आपल्याला तव्यावर तेल टाकून थोडे भाजून घ्यायचे आहेत. तसेच लसूण आणि कोथिंबीर घेतले आहे. हे सर्व आपल्याला पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यांची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी न टाकता हे वाटण आपण वाटून घेणार आहोत. आता थोडे पाणी टाकून पुन्हा हे वाटण आपल्याला बारीक अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालायचे आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहेत. दोन ते तीन लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये मी घात तेलामध्ये घातला. लालसर रंग येईपर्यंत परतून घेतला. चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. आता सर्व मिक्स भाज्या आपण ज्या कट करून घेतलेल्या आहे त्या आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायच्या आहे. तेलामध्ये या भाज्या आपल्याला छान प्रकारे दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायच्या आहे. वेगवेगळ्या नवीन भाज्या एकत्र करून बनवलेली ही भाजी आरोग्यासाठी चांगली, थंडीमध्ये उष्णता देणारी आणि परंपरेची खरी चव असलेली असते. सर्व भाज्या इथं मी कढईमध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहेत आणि तेला मिठामध्ये या भाज्या आपण दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून घ्यायचे आहे. भाज्या इथं आपल्याला थोड्या शिजलेल्या आहेत. आता आपल्या जे वाटण करून घेतलेले आहे तेच मसाले, ते वाटण आपल्याला या भाज्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण आणि भाज्या छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. भोगी हा एक नवीन पिकांचा सण असतो. त्यावेळेस बाजारात ताजी नवीन भाज्या उपलब्ध असतात. सर्व भाज्या एकत्र खाल्ल्याने शरीराला ताकद मिळते, थंडीपासून संरक्षण होते. आता आपण मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि कांदा लसा कांदा लसूण मसाला इथं मी टाकून घेतला आहे. सर्व मसाले भाज्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता इथं या मसाले या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे.
पुन्हा एक चमचा लाल मिरची पावडर मी टाकून घेतले. आपण आपल्या आवडीनुसार भाजी कितपत आपल्याला तिखट ठेवायची आहे त्यानुसार आपल्याला लाल मिरची पावडरचा वापर करायचा आहे. या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यामुळे भाजी भाजीची चव ही बदलत नाही आणि भाजी खाण्यासाठी देखील फार चविष्ट लागते. आपल्याला भाजी कितपत पातळ आणि घट्ट ठेवायची आहे त्यानुसार आपण पाण्याचा वापर करायचा आहे. आता झाकण ठेवून ही भाजी आपण पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. भाजीला चांगल्या पद्धतीने उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. अशा पद्धतीनं छान प्रकारे भोगीची मिक्स भाजी इथं आपली बनवून तयार झाली आहे. भोगीच्या दिवशी या मिक्स भाजीला आणि बाजरीच्या भाकरीला खूप महत्त्व आहे. आपण बघू शकता मैत्रिणींनो, छान प्रकारे भोगीची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. आपल्याला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्याला माझी जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि ही रेसिपी एकदा घरी नक्की बनवून बघा. छान प्रकारे भोगी स्पेशल आपली भाजी मिक्स भाजी इथं बनवून तयार झाली आहे. धन्यवाद.